मातंग अस्मिता संघर्ष सेनेच्या वतीने डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली व श्रीरामपूर शहरात विविध ठिकाणी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला व भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार लहुजी कानडे, नितीन दिनकर, प्रदेश प्रवक्ता भाजपा तलाठी संघटनेचे अध्यक्ष श्री राजेश घोरपडे, विकास साळवे, महागायक भागचंद नवगिरे, जिल्हाध्यक्ष मातंग अस्मिता संघर्ष सेना यांच्या हस्ते पुतळ्यात पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी श्रीरामपूर शहरात भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी नितीन दिनकर, प्रदेश प्रवक्ते भाजपा व निलेश सरोदे, विराट सामाजिक प्रतिष्ठान यांनी श्रीरामपूर शहरातील सर्व मिरवणुकींना भेट दिली व यावेळी उपस्थित विलास जाधव, भीमशक्ती कार्याध्यक्ष आकाश आढागळे, सामाजिक कार्यकर्ते आशिष मोरे, नाना बोरकर, विशाल लाहुंडे, विशाल शिरसाट, युवासेना उपजिल्हा प्रमुख व समाजबांधव व विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.